नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर लगेचच सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आज आपण या व्हिडिओमध्ये पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ग्रामपंचायत व जिल्हा परिषद यामध्ये समन्वय साधणारा दुवा म्हणून पंचायत समितीस विशेष महत्त्व आहे. पंचायत समिती हा तालुका स्तरावर कार्यरत असणारा पंचायत राजचा घटक आहे. गटविकास अधिकारी म्हणजेच ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणजेच बीडीओ हा पंचायत समितीचा सचिव असतो. प्रशासकीय बाबतीत गटविकास अधिकारी ग्रामसेवकावर नियंत्रण ठेवतात, तर गटविकास अधिकाऱ्यावर जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सीईओ नियंत्रण ठेवतो. याची तरतूद ही महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 56 नुसार प्रत्येक तालुक्यासाठी पंचायत समितीची तरतूद करण्यात आली. रचना अधिनियमाच्या कलम 57 नुसार पंचायत समितीवर खालीलप्रमाणे सदस्यांची नियुक्ती केली जाते. संबंधित गटातून पंचायत समितीवर प्रत्यक्षरित्या निवडून गेलेले प्रतिनिधी असतात. गटातून पंचायत समितीवर प्रत्यक्ष निवडून गेलेल्या सदस्यांची संख्या ही त्याच गटातून जिल्हा परिषदेवर निवडून गेलेल्या सदस्य संख्येच्या दुप्पट असते. कारण दर 20,000 लोकसंख्येमागे एक सदस्य पंचायत समितीवर निवडून जातो, तर दर 40,000 लोकसंख्येमागे एक सदस्य जिल्हा परिषदेवर निवडून जातो. म्हणजेच जिल्हा परिषदेच्या एका वॉर्डमध्ये पंचायत समितीचे 2 वॉर्डस समाविष्ट असतात. येथील आरक्षण म्हणजे कलम 58 नुसार महिलांकरिता व अनुसूचित जाती जमाती व मागास प्रवर्गासह 50% जागा या राखीव असतात. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 27% जागा राखीव असतात. अनुसूचित जाती जमातींसाठी गटातील एकूण लोकसंख्येशी असलेल्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जागा राखीव असतात. येथील निवडणूक पद्धती ही प्रत्यक्ष, प्रौढ व गुप्त मतदान पद्धतीने होते. तसेच पंचायत समितीचा कार्यकाल हा सर्वसाधारणपणे 5 वर्षाचा असतो. कार्यकाल कमी जास्त करण्याचा अधिकार राज्य शासनास असतो. सभापती व उपसभापती यांचे महत्त्वाचे स्थान पंचायत समितीत असते. निवडून आलेले सदस्य आपल्यापैकी एका सदस्याची सभापती म्हणून व दुसऱ्याची उपसभापती म्हणून निवड करतात. पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिसूचनेने पंचायत समितीच्या पहिल्याच सभेत केवळ सभापतीची निवड केली जाते. यानंतरच्या दुसऱ्या सभेत उपसभापतींची निवड केली जाते. सभापती उपसभापतींच्या निवडणुकीत 2 उमेदवारांना समान मते मिळाल्यास त्यांची निवड सभेच्या अध्यक्षांसमोर चिठ्ठ्या टाकून केली जाते. सभापती उपसभापती निवडीत काही विवाद उद्भवल्यास त्यासंबंधी निवडीपासून 30 दिवसांच्या आत विभाग आयुक्तांकडे दाद मागता येते. विभागीय आयुक्तांच्या निर्णयाविरोधात दाद मागायची असल्यास या निर्णयाच्या दिनांकापासून संबंधितांनी 3 दिवसांच्या आत राज्य शासनाकडे अपील करावयास लागते. पंचायत समितीच्या सभापतीपदाचे आरक्षण काढण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना आहेत.
तसेच गटातील अनुसूचित जमातींची लोकसंख्या 50% हून अधिक असल्यास सभापती व उपसभापती या जमातींमधून निवडले जातात. गटातील अनुसूचित जाती जमातींची लोकसंख्या 50% हून कमी असून तेथे आदिवासी उपक्षेत्राचा काही भाग समाविष्ट असल्यास संबंधित जमातीतून उपसभापतींची निवड केली जाते. पंचायत समितीचे सभापती व उपसभापती यांचा कार्यकाल सध्या 2.5 वर्षे इतका आहे. सभापतीला मानधन हे दरमहा 10,000 रुपये व अधिक भत्ते व उपसभापतीला दरमहा 8,000 रुपये व अधिक भत्ते असतात. पंचायत समिती सदस्य व उपसभापती यांचा राजीनामा हा सभापतींकडे असतो. सभापतींचा राजीनामा हा जिल्हा परिषद अध्यक्षांकडे दिला जातो. अधिनियमातील कलम 72 नुसार पंचायत समितीच्या सभेस उपस्थित राहणाऱ्या व मतदानाचा अधिकार असणाऱ्या सदस्यांपैकी एक तृतीयांश सदस्यांनी मागणी केल्यास सभापती, उपसभापती यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव मांडता येतो. निवडीनंतर पहिले 6 महिने असा ठराव मांडता येत नाही. अविश्वास ठराव संमत होण्यासाठी जिल्हाधिकारी व त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याने बोलाविलेल्या खास सभेत 2/3 सदस्यांचे बहुमत आवश्यक असते, अन्यथा हा ठराव फेटाळला जातो. महिला पदाधिकाऱ्यांबाबत अविश्वास ठराव संमत होण्यासाठी 3/4 बहुमत आवश्यक लागतो. अविश्वास ठराव एकदा फेटाळला गेल्यास पुन्हा वर्षभर नवा अविश्वास ठराव मांडता येत नाही. पदच्युती अधिनियमातील कलम 73 नुसार कर्तव्यच्युती, गैरवर्तणूक, असमर्थता इत्यादी कारणांवरून पंचायत समितीचे सभापती, उपसभापती यांना बाजू मांडण्याची संधी देऊन पदावरून दूर करण्याचे अधिकार राज्य शासनास आहे. सभापतींची कार्ये पुढील प्रमाणे आहे. पंचायत सभा बोलाविणे व त्यांचे अध्यक्षपद भूषविणे. सभापतीस पंचायत समितीच्या विविध अधिकाऱ्यांकडून कामाचा अहवाल, हिशेब व इतर आवश्यक कागदपत्रे मागविण्याचा अधिकार आहे. पंचायत समिती व जिल्हा परिषदेने सुरू केलेल्या विकास प्रकल्पाची पाहणी करणे. पंचायत समितीची मालमत्ता तपासण्याचा अधिकार. तसेच पंचायत समितीच्या सभापतींच्या अनुपस्थितीत उपसभापती हे सभांचे अध्यक्षपद भूषवितात. पंचायत समितीच्या सभा या अधिनियमातील कलम 117 नुसार दोन सभांमध्ये एक महिन्यापेक्षा अधिक अंतर असू नये. म्हणजेच प्रत्येक महिन्यास समितीची किमान एक बैठक होणे आवश्यक. तसेच पंचायत समितीचा एखादा सदस्य परवानगीविना सतत व सलग 3 महिने व परवानगीसह सतत व सलग 6 महिने सभांना गैरहजर राहिल्यास त्याचे सदस्यत्व संपुष्टात येते. यामधून सभापती, उपसभापतीचा मंजूर रजेचा कालावधी वगळला जातो. तसेच पंचायत समितीची हिशेब तपासणी महालेखापाल करतात. अशा प्रकारे आपण पंचायत समितीबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेतली. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.